14 जानेवारी 1761ची पानिपतची लढाई हे मराठ्यांच्या असीम शौर्याचे प्रतीक मानले जाते. पानिपतमध्ये अब्दालीबरोबर झालेल्या लढाईत मराठे हरले. मराठ्यांची एक अख्खी पिढीच यात कामी आली. या लढाईत महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराण्यांनी आपले योगदान दिले. पानिपत घडण्यास मात्र जी कारणे होती त्यापैकी सर्वात महत्त्वाचे आणि मुख्य कारण म्हणजे नजीबखान रोहिला. या नजीबामुळे मराठ्यांचे हजारो सैनिक पानिपतच्या रणभूमीवर धारातीर्थी पडले. याच नजीब खानने मराठ्यांना कधीच न विसरणारी भळवळती जखम दिली. मराठा साम्राज्याच्या इतिहासातील ही लढाई अजूनही प्रत्येक मराठी माणसाच्या मनात सल करून जाते. या युद्धानंतर होळकर, महादजी शिंदे, माधवराव पेशवे यांनी मराठा साम्राज्याची उत्तरेतील आपली दहशत पुन्हा प्रस्थापित केली. पण मराठ्यांचा उत्तरेतील मुख्य शत्रू नजीब खान हा 30 ऑक्टोबर 1770 रोजी नैसर्गिकरित्या मरण पावला. आपल्या या शत्रूची खांडोळी आपल्याला करता आली नाही याचे शल्य मात्र महादजी शिंदेंच्या मनात कायम होते. राजपूत जटांच्या मोहिमेवर असताना त्यांना नजीब खानची मृत्यूची बातमी समजली, तेव्हा त्यांनी लगेचच आपला मोर्चा रोहिलखंडाकडे वळवला. इकडे मात्र नजीबच्या मृत्यूनंतर त्याच्या तीनही मुलांमध्ये वारसा युद्ध सुरू झाले. यात जाबेदा खानने बाजी मारली, पण त्याला सत्तेचा फार काळ लाभ घेता आला नाही. तसे नजीबचे मुख्य ठाणे असलेल्या पत्थरगड किल्ल्याला मराठ्यांनी वेढा घातला. नजीबच्या मुलाचे जाबेदा खानचे त्यावेळी धाबे दणाणले. मराठ्यांशी सामना करण्याएवढी ताकद त्याच्याकडे नव्हती. आपल्या बायका मुलांसह व जमेल तेवढे मौल्यवान गोष्टी आपल्या सोबत घेऊन तो किल्ला सोडून रात्रीच्या अंधारात पळून गेला. किल्ल्यामध्ये हाहाकार उडाला. तसं महादजी शिंदेंनी एक मराठ्याची तुकडी जाबेदा खानच्या मागावर पाठवली व स्वतः किल्ल्यावर हल्ला केला. किल्ल्याच्या आत असलेल्या असंख्य बायका पोरं सोडून प्रत्येक व्यक्तीला मराठ्यांनी कापून काढले. साऱ्या किल्ल्यात रक्ताचे पाट वाहिले. त्याचवेळी एक घटना घडली, ती म्हणजे मराठ्यांच्या ऱ्हासास कारणीभूत ठरलेल्या नजीब खानचे थडगे किल्ल्यात असल्याची माहिती मराठ्यांना मिळाली. तसं सर्व मराठे जाऊन त्याच्या थडग्यासमोर जमले. कुदळे, फावडे, पहारी जे लागेल ते हाती घेतले व पानिपतमध्ये धारातीर्थी पडलेल्या, जुलूम झालेल्या प्रत्येक मराठा सरदाराची आठवण काढत बदल्याची आग डोळ्यात ओतून नजीबचे थडगे फोडले. तसं एक सेनापती त्याच्या कबरीत उतरला आणि त्याचे हाडे सर्वत्र उधळली. त्या थडग्यावर थयथया नाचू लागला. त्या वीराचे नाव होते विसाजी पंत बिनीवाले उर्फ विसाजी चिंचलकर. विसाजी पंत हे मराठा सैन्यात सैन्य प्रशिक्षण आणि सुरुवातीच्या काही लढायात नेहमी समोर उभे राहून युद्ध करत असत, म्हणून त्यांना बिनीवाले ही पदवी मिळाली होती, जी त्यांच्या नावापुढे कायम लागली. बिनीवाले म्हणजे आघाडीचे सरदार, परंतु त्यांचे खरे नाव आडनाव होते चिंचलकर.
1759 ते 1772 या 13 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक लढाया मारल्या होत्या. 1769मध्ये राजपुतांनी युद्ध न करताच 60 लाख रुपये मराठा साम्राज्याला दिले होते. 5 एप्रिल 1770ला त्यांनी हरियाणाच्या जाटांना हरवले व पत्थरगडमध्ये नजीबचे थडगे फोडून त्यांनी मराठ्यांच्या पानिपतच्या युद्धात झालेल्या अपमानाचा व नुकसानीचा बदला घेतला. मराठ्यांनी पत्थरगड तोडला असे म्हणतात. महादजी शिंदेंनी तर जमिनीच्या वर 2 इंच दिसणारे प्रत्येक बांधकाम तोफेने उडून देण्यास सांगितले. संपूर्ण पत्थरगड धुळीस मिळाला. किल्ल्यातील लोकांनी मराठ्यांच्या भीतीने खंदकात सारी मालमत्ता टाकून दिली होती. मराठ्यांनी पाटाद्वारे सारे पाणी खंदकातून काढले आणि सारे खंदकात टाकलेली मालमत्ता मिळवली. यात मराठ्यांच्या हाती खूप सारा खजिना लागला. शेवटी जाबेदा खानने मराठ्यांना 40 लाख रुपये दिले व आपल्या जीवाची सुटका करून घेतली. मराठ्यांच्या या विजयी मोहिमेनंतर माधवराव पेशव्यांनी आपल्या पराक्रमी सरदारांचा सन्मान केला. नजीबचे थडगे फोडणाऱ्या विसाजी पंतांवर तर त्यांनी अक्षरशः सोन्याच्या मोहरा उधळल्या होत्या. आपल्या सर्वात मोठ्या शत्रूचे अस्तित्वच मराठ्यांनी नष्ट करून टाकले होते. आजही नजीब खानचे थडगे किंवा पत्थरगड किल्ला अस्तित्वात नाही. जे काही सापडते ते फक्त भग्न अवस्थेत. पानिपतच्या युद्धाचा मराठ्यांनी घेतलेला हा सर्वात मोठा बदला इतिहासात लिहिला गेला. धन्यवाद.